Carbohydrate चे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे सिम्पल कार्ब आणि दुसरं म्हणजे कॉम्प्लेक्स कार्ब. Carbohydrateच्या एका ग्रॅममध्ये 4 कॅलरी आहेत. कार्बोहायड्रेट हे सुद्धा एक मॅक्रोन्यूट्रियंटच आहे. काय आहेत Carbohydrateचे फायदे? कार्बोहायड्रेट हे शरीराचं मेन इंधन म्हणून काम बघत असते. Carbohydrateमुळं शरीराला एनर्जी भेटत असते. Carbohydrateमुळं तुमचा मूड चांगला राहत असतो. Carbohydrateमुळं तुम्हाला झोप चांगली लागत असते. Carbohydrateमुळं तुमची इम्युनी सिस्टीम जी आहे ती इम्प्रूव्ह होत असते. आणि प्रोटीनप्रमाणेच कार्बोहायड्रेट हे सुद्धा मसल बिल्डिंग आणि मसल रिकव्हरीसाठी उपयोगी पडत असते. हे झाले काही फायदे Carbohydrateचे. मग कार्बोहायड्रेट कशा कशातून आपल्याला किंवा कोणकोणत्या पदार्थातून आपल्याला मिळतं? नॉन व्हेजिटेरियनमध्ये Carbohydrateचं प्रमाण थोडंसं कमी आहे. व्हेजमध्ये तुम्हाला चपाती, भाकरी, भात, कडधान्ये, सगळ्या प्रकारची फळं, व्हेजिटेबल्स याच्यातून मिळत असते. आता जर तुम्ही अजून पेज जर माझं फॉलो केलं नसेल तर कृपया करा.